नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काँग्रेसचे माजी खासदार आणि नेते milinddevara यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला. आगामी लोकसभा निवडणुकीत तिकिटाची खात्री आणि विजयाची खात्री यामुळेच milinddevara हे शिंदे गटात आलेले आहेत. milinddevara हे काँग्रेस सोडणार अशी चर्चा सुमारे मागच्या 4 वर्षांपासून सुरू होती. milinddevara हे राहुल गांधी यांच्या निकटवर्तीयांपैकी एक. मात्र राहुल गांधी हे आपल्या अगदी जवळच्या सहकाऱ्यांमध्ये मशगूल झाले आणि हळूहळू milinddevara Rahul Gandhi यांच्यापासून लांब जाऊ लागले. त्यातच मित्रांनो, milinddevara हे मागचे 2 टर्म हे सातत्याने शिवसेना उबाठा गटाचे अरविंद सावंत यांच्याकडून हरतायत. ते लोकसभा निवडणूक जिंकू शकत नाहीयेत आणि हीच परिस्थिती आहे की त्यामुळे मिलिंद देवरांनी हळूहळू काँग्रेसपासून लांब जाण्याचा निर्णय घेतला आणि ते भाजपच्या जवळ येत होते. असं म्हटलं जातं की त्यासाठी त्यांनी मुकेश अंबानी यांच्याद्वारे मध्यस्थी देखील केली होती. मिलिंद देवरांना त्यावेळेस वाटत होतं की आपण जर भाजपमध्ये गेलो तर दक्षिण मुंबई मतदारसंघातून आपल्याला भाजपकडून तिकीट मिळेल आणि विशेषतः 2019 मध्ये जेव्हा शिवसेना भाजप युती तुटली त्यानंतर मिलिंद देवरांच्या आशा प्रफुल्लित झाल्या की भाजपमध्ये गेलो आपण की आपल्याला दक्षिण मुंबईतून तिकीट मिळेल आणि आपण विजयी देखील होऊ. पण मित्रांनो, जरी युती तुटली असली तरी नंतर शिंदे यांची शिवसेना यांच्यासोबत भाजपने युती केली आणि त्यामुळे milinddevara द्विधा मनस्थितीत सापडले. पण भाजपच्या जवळ असल्यामुळे milinddevara यांच्यासाठी एक पर्याय भाजपने दिलेला होता आणि तो पर्याय अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा होता. शिंदे यांची शिवसेना आता लोकसभा निवडणूक लढवणार आहे. जी जागा उबाठा सेनेकडे म्हणजे अरविंद सावंत यांची होती ती त्या जागेवर निश्चितच शिंदे यांच्या शिवसेनेचा दावा असणार.
आणि भाजप काही तिथून लढू शकणार नाही, त्यांचा उमेदवार काही तिथून लढू शकणार नाही. अशा वेळेस milinddevara जर शिंदे यांच्या शिवसेनेत गेले तर त्यांना तिथून तिकीट मिळू शकते, हा पर्याय होता. आणि माझी जी माहिती आहे ती भाजपच्या नेत्यांनीच milinddevara यांना सांगितलं की तुम्ही शिंदे यांच्या शिवसेनेत जा आणि तिथून आपली युती आहे, तिथून मग तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवता येईल. आता दक्षिण मुंबई हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ पारंपरिक milinddevara यांचे पिताजी मुरली देवरा यांचा मतदारसंघ आहे. मुरली देवरा अनेक टर्म या मतदारसंघातून निवडून येत आहेत आणि त्यावेळचा दक्षिण मुंबई हा मतदारसंघ हा थोडा सीमित होता. अगदी कुलाब्यापासून ते ताडदेव पर्यंत असाच तो होता. त्याच्या पुढे दक्षिण मध्य मुंबई असा मतदारसंघ होता. त्यावेळेस म्हणजे जेव्हा मुरली देवरा होते, हयात होते, त्यावेळेस ते त्या मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवायचे आणि मला वाटतं फक्त एकदाच त्यांचा पराभव झाला आणि तो पराभव भाजपच्या उमेदवारांनी केला. आणि तो काळ म्हणजे वाजपेयींचा जो सरकार आलं तो काळ होता. बाकी मुरली देवरा यांचा बालेकिल्ला हा दक्षिण मुंबई मतदारसंघ आणि तो पारंपरिकरित्या milinddevara यांना मिळाला. पण दरम्यानच्या काळामध्ये भाजपने तिथे चांगली मुसंडी मारली आणि विशेषतः मुंबादेवी, क्रॉफर्ड मार्केट हा जो व्यापारी परिसर आहे जिथे गुजराती बहुल वस्ती आहे तिथून मोठ्या संख्येने अर्थातच भाजपला मतदान व्हायचं. तर महमद अली रोड, त्यानंतर पायधुनी हा मुस्लिम बहुल विभाग आहे, हा अर्थातच काँग्रेसकडे होता. आता मित्रांनो परिस्थिती अशी आहे की मागच्या वेळेस अरविंद सावंत हे ज्या वेळेस या निवडणुकीला उभे राहिले तेव्हा हा मतदारसंघ वाढला आणि तो साधारणपणे आताची प्रभादेवी पूर्वीचा एल्फिन्स्टन इथपर्यंत तो विस्तारित गेला आणि त्यात मराठी बहुल वस्त्यांचा समावेश झाला. अशा वेळेस अरविंद सावंत यांना असलेला भाजपचा पाठिंबा, त्यामुळे व्यापारी वस्तीमध्ये मिळालेलं झालेलं मतदान आणि मराठी वस्तीतून अर्थात शिवसेनेचे बालेकिल्ले, कामगार वस्त्या ज्या आहेत तिथून झालेलं मतदान यामुळे अरविंद सावंत विजयी झाले. 3 टर्म ते विजयी होत आहेत हे त्यामुळेच आहे. आता मित्रांनो एक तर मराठी बहुल वस्तीमध्ये मतांची विभागणी होणार आहे, भाजपचा मतदारसंघ इंटॅक्ट आहे, जो कोणी काँग्रेसकडून उभा राहील त्याला मुस्लिम बहुल मत भागातून मतदान होणार, पण या सगळ्यामधून milinddevara हे सहज निघू शकतात, सहज विजयी होऊ शकतात याची खात्री milinddevara यांना आहे आणि म्हणूनच milinddevara यांनी हे पाऊल उचलले. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं मित्रांनो, की आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी विचारलं की आज तुमच्या पक्षामध्ये milinddevara यांचा समावेश झाला, तर एकनाथ शिंदे म्हणाले की मला माहित नाही, कारण मी रामदास कदम हे आजारी आहेत त्यांना भेटायला आलोय, पण ते जर आमच्या पक्षात आले असतील तर त्यांचं स्वागत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की milinddevara यांचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्यामागे निश्चितच भाजपची मोठी भूमिका आहे. मित्रांनो, milinddevara हे शिवसेनेत आल्यानंतर शिवसेनेचा देखील फायदाच होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे शिवसेनेला म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेला दक्षिण मुंबईतून तसा ताकदीचा उमेदवार सध्या तरी नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की milinddevara यांच्याकडे त्यांचा पारंपरिक मतदार हा ऑलरेडी आहे, जो त्यांच्या वडिलांपासूनचा आहे आणि तो मतदार त्यांचा इंटॅक्ट आहे, तो मतदार अद्याप कुठे गेलेला नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की दक्षिण मुंबईतला बराच भाग हा गुजराती बहुल भाग आहे आणि अशा वेळेस milinddevara यांचं तिथे एक वर्चस्व आहे. अर्थात milinddevara यांचं त्यांच्या वडिलांमुळे तिथे काम आहे, तिकडे त्यांना विचारलं जातं, त्यांना ओळखलं जातं आणि त्यामुळे त्याचा फायदा milinddevara यांना होणार आणि पर्यायाने शिवसेनेला देखील होणार आहे. तसंच मित्रांनो, मराठी वस्तीमध्ये जो कामगार भाग म्हणजे परळ, लोअर परळ असतला, लोअर परळचा भाग, परळचा काही भाग, असा भाग जो या मतदारसंघामध्ये आहे तिथे शिंदे यांच्या शिवसेनेचा म्हणून करिश्मा होऊन दिसणार आहे. अगदीच नाही तर उबाठाची जी पारंपरिक मतं आहेत त्या भागामध्ये तीही त्यातून विभागली जाणार आहेत आणि ही विभागली गेलेली मतं ही अरविंद सावंत यांना जड जाणार आणि त्या अर्थाने milinddevara यांना एक वर्चस्व असणार आहे आणि त्यामुळे milinddevara यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी शिंदे यांच्या शिवसेनेकडून काहीही कुरबुर झाली नसावी असं माझं मत आहे. कारण शेवटी निवडणुकीत जो जिंकतो तो त्या पक्षासाठी महत्वाचा असतो आणि आज milinddevara यांच्याकडे ती ताकद आहे आणि त्यामुळे milinddevara यांचा फायदा हा शिंदे यांच्या शिवसेनेला देखील तितकाच होणार आहे. आता घोडं मैदान तर लांब नाही, एवढं निश्चित आहे की milinddevara यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून दक्षिण मुंबईतलं तिकीट मिळणार आणि ते विजयी होतील असा माझा प्राथमिक अंदाज आहे. बघूया मित्रांनो पुढे काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.